अकरावा श्लोक आपण वाचूया, आपल्याला कळेल काय लिहिली दिलेलं आहे ते. अयनेषु च सर्वेषु यथा भागमस्थिता भीष्ममेव अभिरक्षन्तो भवन्तं सर्व एव हि. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. पण द्रोणाचार्याला माहिती आहे भीष्म ठीक चांगला आहे, व्यवस्थित आहे, पण बाकीच्यांना वाईट वाटता कामा नये म्हणून काय म्हटलेलं आहे बघा. भीष्मांच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्त्व दिले आहे असे वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्मदेव हे निसंशय सर्वश्रेष्ठ योद्धे आहेत, पण वृद्ध असल्या कारणाने त्यांचे सर्व बाजूने रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले असतील आणि इतर बाजूने शत्रू संधीचा फायदा उठवू शकेल, म्हणून इतर योद्ध्यांनी आपली मोक्याचे ठिकाणी न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्त्वाचे होते. कुरूंचा विजय हा भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला खात्री होती, कारण ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतीच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते त्यावेळी तिने या दोघांकडे न्याय याचना केली होती, पण ते एक चक्कर शब्दही काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणून होता. या दोघांच्या मनात पांडवाबद्दल जिव्हाळा असला तरी द्यूत क्रीडेप्रमाणेच आताही आताही या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा आहे, आशा होती. आता ह्या अकराव्या श्लोकामध्ये अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. आपण बाराव्या बाराव्या श्लोकाकडे बघूया आणि त्याचा अर्थ समजावून घेऊया.